ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे हो.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आज सचिन करणे सर यांच्या कुटुंबामध्ये एक असा जबरदस्त क्षण आहे की त्यांच्या घरामध्ये असताना तीन लक्ष्मी आहेत. आता चौथी लक्ष्मी यायला चालू झालेली आहे. ऑलरेडी सचिन करणे सरांच्या घरामध्ये लक्ष्मी, पार्वती, सरस्वती तिन्ही आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये मुली असणं हे भाग्याचं लक्षण असतं, बरोबर ना मित्रांनो? तर आज करणे फॅमिलीमध्ये आज भाग्याचा क्षण आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये एक नवीन लक्ष्मीचं आगमन होत आहे, ते म्हणजे ग्रँड विटारा, बरोबर ना? ग्रँड विटाराचं आगमन होत आहे आणि या ग्रँड विटारा घेण्यासाठी त्यांचे पै पाहुणे, मित्र, रामाडे परिवार इथं हजेरी झालेला आहे. रामाडे कंपनीचं एक ध्येय आहे, माती आणि नाते टिकवणं, माती आणि नाते टिकवणं. कारण गाडी घेताना भरपूर लोक येतात, पेढा खायला येतात, पण गाडीत कोण बसत नाहीये. पण तुम्ही सहपरिवार सहकुटुंब या कार्यक्रमाला हजर झालेला आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सचिन करणे सरांचं जे काही संगत असेल, संस्कार असेल, हे रामाडे कंपनीच्या माध्यमातून त्यांनी काम चालू केलेलं आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य एकच आहे मित्रांनो, की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा क्षण येणं गरजेचं आहे.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.
तुमच्या हातून समाजाची सेवा हो, हीच रामायणकडनं पांडुरंगचरणी प्रार्थना. आणि तुमची आणि आमची रामाची मैत्री अशीच मरेपर्यंत राहो, हीच पांडुरंगचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.